जागतिक वन दिनाच्या निमित्तानं वनमंत्री गणेश नाईक यांनी मोठी घोषणा केली आहे. वन खात्यातील सर्व रिक्त पदं ही पुढील 2 महिन्यात भरण्यात येणार असल्याची माहिती गणेश नाईकांनी दिली आहे. नवी मुंबईतील वाशीमध्ये जागतिक वन दिन साजरा करण्यात आला. यावेळी वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते वन खात्यात उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पदकं देऊन गौरवण्यात आलं.
वन कर्मचारी झाले असतील, वनपाल झाले असतील, वनक्षेत्रपाल झाले असतील, या सर्व जागांच्या ठिकाणी नवीन लोकांची भरती निश्चितपणे करण्याची आणि या 2-4 महिन्यामध्ये तो संपूर्ण विस्तार जो करण्याचा. आपल्याकडे ठोक पगार, रोख पगार, टेम्पररी वगैरे या गोष्टी मला स्वतःला पटत नाही. आपल्या खात्याला जी गरज आहे त्या सर्वांना बेसिक DA allowances वगैरे जे काही सगळ्यांना मिळते ते मिळावं, अशा प्रकारची रचना व्हावी अशी माझी इच्छा आहे. म्हैसकर साहेब, ही जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतो, त्याचं स्ट्रक्चर तयार करून घ्या.